त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला म्हटलंय की आम्ही संबंधित ठेकेदारांवर कारवाई करू, त्याचे पत्र आहेत आमच्याकडे, तरी कोणावर कारवाई झालेली नाही. फक्त आणि एक ते फार्स तयार केले, नोटिसा देणं, पण कारवाई शून्य. आणि
माझा अनुभव आहे, पालिकेचे अधिकारी फक्त नोटीस पाठवतात. हे नोटीसबाज अधिकारी आहेत, यांचे कर्तव्य आणि अधिकार हे काहीही वापरत नाही. काही कोणी कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टेड होत नाही, कोणावर कार्यवाही होत नाही, इंजिनियरवर कारवाई होत नाही. मग आम्ही आलो एवढ्या संख्येने इथे आंदोलन, तुमच्याच कामं जे आहेत तुम्ही करत नाही ते तुम्हाला सांगायला इथे आलो. तुम्ही भेटायला येत नसाल तर मग ठीक आहे. आज तुमचे जे वरिष्ठ आहेत, नगररचना विभागाचे सचिव आहेत, त्यांना आम्ही घेराव घालू.
या मुरदाड प्रशासनाचं करायचं काय? या पालिका प्रशासनाचं करायचं काय?
आपल्यासोबत सध्या प्रहार जनशक्ती पक्षाचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुनील शिरस्कर साहेब आहेत. शिरस्कर साहेब, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आज जे आपलं आंदोलन सुरू आहे ते कशा संदर्भात सुरू आहे, काय काय मागण्या आहेत आपल्या?
नमस्कार. आपल्या दहा मागण्या आहेत. मुळात ह्या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि आदिवासी विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने पनवेल शहरामधील नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिकेने रस्ते बांधले पाहिजे, ठेकेदारांवर कारवाई केली पाहिजे, हॉस्पिटल बांधले पाहिजे सार्वजनिक आणि प्रभागनीय पाचशे बेडची आमची मागणी आहे. पदोन्नतीमध्ये झालेला जो घोटाळा आहे त्याची चौकशी करून भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आदिवासी बिरसा मुंडाचं भवन उभारावे, शासनास प्रस्ताव पाठवावा, ही आमची मागणी आहे. पाण्याच्या संदर्भात पाणी पा मुबलक उपलब्ध करून द्यावे आणि टँकर माफियांवर कारवाई झाली पाहिजे, ही त्यातली एक मागणी आहे. त्याचबरोबर प्रभागनीय आहे जे पालिका प्रशासनाने जे रस्त्याची जी दुरवस्था झाली आहे ते तातडीने दुरुस्त करून लोकांना रिलीफ द्यावा. त्याचबरोबर बॉम्बे नर्सिंग ऍक्ट आहे, दोन हजार एकवीसचा कायदा आहे, त्याची तातडीने अंमलबजावणी झाली पाहिजे, कारण की लोकांची जी आर्थिक पिळवणूक, फसवणूक हे जे खाजगी हॉस्पिटल करतायत ते थांबलं पाहिजे. आणि जे पाण्याचे स्रोत आहेत ते ताब्यात घेतले पाहिजे, कारण की टँकर माफिया दोन अडीच हजाराला टँकर देतो आणि सामान्याला मिळत नाही. त्या आणि वाघऱ्याची वाडी म्हणून आदिवासी पाडा आहे, जे भारताला सत्तर ऐंशी वर्ष स्वातंत्र्य मिळून झाले तरी आदिवासी पाड्यामध्ये अजूनही मूलभूत सुविधासाठी आम्हाला झगडावं लागतं, भांडावं लागतं आणि आमच्या माता भगिनी रस्त्यावर आले.
शिरस्कर साहेब, यापूर्वी ह्या सगळ्या मागण्यांसाठी तुम्ही काय पत्रव्यवहार पालिकेसोबत केला होता का?
हो, यावेळी अनेकदा पालिकांना आम्ही पत्रव्यवहार केलेला, त्यांना भेटलो, शिष्टमंडळांनी त्यांना लक्षात आणून दिलं, आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिले की आम्ही कारवाई करू.
आम्ही तातडीने सुविधा पुरवू, पण अद्याप ते होताना दिसत नाही. मग याच्यावरून आम्हाला लक्षात आलंय की पालिका प्रशासन किंवा आयुक्त इथल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि विकास कामांच्या नावाखाली जे काही उधळपट्टी चालवलेली आहे जनतेच्या पैशाची, कराची, त्या ठेकेदारांना पाठीशी घालतायत का असा प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला.
यापूर्वी तुम्ही जेव्हा पण पत्रव्यवहार केला होता त्यावेळेला तुम्हाला आयुक्त किंवा उपायुक्तांनी कोणत्या पद्धतीचं आश्वासन दिलं होतं?
त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला म्हटलंय की आम्ही संबंधित ठेकेदारांवर कारवाई करू, त्याचे पत्र आहेत आमच्याकडे, तरी कोणावर कारवाई झालेली नाही. फक्त आणि एक ते फार्स तयार केले, नोटिसा देणं, पण कारवाई शून्य आहे. आणि त्याच्यात जे विकास बांधकामामुळे जे शहरामध्ये प्रदूषण वाढते ह्याच्यात तर आम्ही नाही म्हणत, याच्यात हायकोर्टाचं जजमेंट आहे, हायकोर्टाचे आदेश आहेत आणि आयुक्तांनी पण आदेश दिलेले आहेत. गेले वर्षभर हे फक्त नोटिसा देत आहेत. म्हणजेच काय की तुम्हाला प्रत्यक्षात कारवाई करायचं नाही, लोकांच्या नजरेत धूळफेक करायची आहे आणि ह्या लोकांना सुविधापासून वंचित ठेवायचं आहे.
आजच्या ठिय्या आंदोलनामध्ये आपल्यासोबत कोणत्या कोणत्या संघटना सामील आहेत?
आमच्या ह्या ठिय्या आंदोलनामध्ये जसं सुरुवातीला मी म्हटलं की प्रहार जनशक्ती पक्ष आहे, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आहे, आदिवासी विकास परिषद आहे, त्याच्यामध्ये आमचे संतोषजी चाळके आहेत, आमचे ॲडव्होकेट मनोज टिकाडे आहेत राज्य प्रवक्ते, आमचे ॲडव्होकेट अजय तापकीर आहेत संपर्क अध्यक्ष, आमचे बी पी लांडगे सर आहेत जे सचिव आहेत, हे असे अनेक जण आहेत, हे वेगवेगळ्या पट्ट्यातून आलेले आहेत आपल्या मागण्यासाठी, कारण हा जनतेचा प्रश्न आहे. आणि जर जनतेप्रती लोकशाहीमध्ये जनता मालक असते, पण अधिकारी जर इतका मुजरडपणा आणि गेंड्याच्या कातडी पांघरून वागत असतील तर तो मात जनताच उतरवणार. यासाठी या निमित्ताने आम्ही एकत्र आलो.
टिकाडे साहेब, तुम्ही मागाशी बोलताना म्हणालात की जर या आंदोलनाला इथे यश नाही मिळालं, प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर या पुढचं आंदोलन हे मंत्रालयात करू, त्याबद्दल काय सांगाल?
माझा अनुभव आहे, पालिकेचे अधिकारी फक्त नोटीस पाठवतात. हे नोटीसबाज अधिकारी आहेत, यांचे कर्तव्य आणि अधिकार हे काहीही वापरत नाही. काही कोणी कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टेड होत नाही, कोणावर कार्यवाही होत नाही, इंजिनियरवर कारवाई होत नाही. मग आम्ही आलो एवढ्या संख्येने इथे आंदोलन, तुमच्याच कामं जे आहेत तुम्ही करत नाही ते तुम्हाला सांगायला इथे आलो. तुम्ही भेटायला येत नसाल तर मग ठीक आहे, आज तुमचे जे वरिष्ठ आहेत, नगररचना विभागाचे सचिव आहेत, त्यांना आम्ही घेराव घालू, त्यांच्या केबिनमध्ये जाऊन घेराव घालू. हे नेक्स्ट आंदोलन आम्ही तिथे करू. जर तुम्ही अशा पद्धतीने जर आले आणि पनवेलकर नागरिकांसोबत वागत असाल, आमच्या कराच्या पैशातून तुमचा पगार निघतो, आम्ही जनता मालक आहे, जनता मालक असताना मग तुम्ही अशा पद्धतीने वागत असाल तर मग प्रहार जनशक्ती पक्षाद्वारे आम्ही नगररचना विभागांच्या सचिवांनाच घेराव घालू.
आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे नेते प्रकाश म्हात्रे सुद्धा आहेत. म्हात्रे साहेब, तुम्ही ह्या आंदोलनात सहभागी झालेला आहात, काय सांगाल त्याबाबत?
निश्चित बघा, जसं प्रहार जनशक्ती पक्षाने जरी याचा पुढाकार घेतलेला असला तरी आदिवासी बांधव आता जवळजवळ सत्याहत्तर वर्ष झाली भारत स्वतंत्र होऊन आणि अजूनही बेसिक सुविधांपासून हे लोक वंचित आहेत. आपण बघितलं की त्यांच्याकडे रस्ते नाहीत. आता पावसाळा संपल्यानंतर आता आमचा जेसीबी जाईल महापालिकेचा, तो दरवर्षी आमचा एक कार्यक्रम असतो, तो व- रस्ता चार महिने चालतो, परत अ, चार सहा महिने तो रस्ता होत नाही. पाण्याची अवस्था अ, अगदी फेब्रुवारी मार्च नंतर इतकी बिकट होते. आम्ही सातत्यानं महापालिका प्रशासनाकडे त्यांच्यावर पत्रव्यवहार केला, त्यांच्या बैठका केल्या. आपण ह्या बजेटमध्ये पुढच्या बजेटमध्ये घेऊ, खूप मोठा बजेट येतो. एका आयुक्ताने तर आम्हाला प्रपोजल दिला की यांची अ, वा वस्तीच खाली आणूया. खरं तर आदिवासींचं जीवन हे त्या जंगलावरती अवलंबून असतो. अशा प्रकारचं स्थलांतराचं म्हणजे अशा प्रकारचे जे सोल्युशन देतात जे न पटण्यासारखे आहेत. तर या बाबतीत मीही खूप अ, सतर्क आहे आणि त्यांच्या प्रश्नांसाठी माझी मिसेस नगरसेविका आहे, तीही सातत्याने त्यांचा पत्रव्यवहार आहे. आणि आम्हालाही वाटतं की यांचे प्रश्न, यांच्यासाठी रस्ता व्हावा, यांच्यासाठी पाणी द्यावं. मध्यंतरी याच संघटनेने जेव्हा म- पुढाकार घेतलेला तेव्हा यांना पाणी आम्ही खालपासून वरपर्यंत पाईपलाईन टाकू अशा प्रकारचं आश्वासनही देण्यात आलेलं होतं. आज साठ महिने झाले, बाकी ठिकाणी बऱ्या- बऱ्याच ठिकाणी काय काय चाललंय ते काय मला बोलायची गरज नाही, ते सगळं पनवेलकर जाणतायत. पण जी बेसिक गोष्ट जी अं, मूल अं, इथले रहिवासी आहेत, जे आदिवासी आहेत, या लोकांच्या प्रश्नांकडे मात्र हे सरकार आणि हे प्रशासन अं, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं असं मला वाटतं आणि म्हणून यांच्या प्रश्नासाठी मी यांच्यासोबत आहे.
धन्यवाद म्हात्रे साहेब. अं, NavaRashtraसाठी कॅमेरामन आसिम सहित दीपक घरत, पनवेल.